परळीत होणार पशुवैद्यकीय महाविद्यालय. पंकजाताई मुंडेंच्या आदेशानंतर अधिकाऱ्यांनी केली परळीच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेची पाहणी. परळीच्या मेरुगिरी डोंगरासह लोणी लोणारवाडी येथील जागांना दिल्या भेटी. राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल तसेच पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या आदेशानंतर पशुवैद्यकीय विज्ञान विद्यापीठाच्या तसेच महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आज परळीत होत असलेल्या प्रस्तावित पशुवैद्यकीय महाविद्यालयांसाठी विविध ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन जागेची पाहणी केली. पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांनी परळीत पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याकरता विभागाला नुकतेच आदेशित केले होते. महाविद्यालय स्थापन करण्याकरता मूलभूत सोयी सुविधांचं निरीक्षण व भारतीय पशु चिकित्सा परिषद, नवी दिल्ली यांच्या मानकानुसार आवश्यक असलेल्या बाबींच्या अनुषंगानं विद्यापीठस्तरीय निरीक्षण समिती गठीत करण्यात आली असून या समितीचे अध्यक्ष तथा पशुविज्ञान विद्यापीठाचे dean doctor S V Upadhye, doctor G S Khandekar, कनिष्ठ अभियंता डॉक्टर पी व्ही तायडे, आरिफ शेख, तांत्रिक अधिकारी डॉक्टर पी ई ताकसांडे यांच्यासह परळीचे उपजिल्हाधिकारी अरविंद लाटकर, तहसीलदार व्यंकटेश मुंडे, पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजय कराड, उपायुक्त डॉक्टर आर डी कदम आदींनी आज तालुक्यातील लोणी लोणारवाडी या गावांसह परळी शहरातील वैद्यनाथ मंदिराच्या परिसरात असलेल्या मेरुगिरी डोंगरावरील जागेची पाहणी केली. महाविद्यालयांसाठी लागणारी जमीन लोणी इथं बारा हेक्टर, लोणारवाडी इथं अठरा हेक्टर आणि परळी शहराच्या मेरुगिरी डोंगरावर सुमारे वीस हेक्टर जमीन उपलब्ध आहे. या सर्व ठिकाणी मूलभूत सोयी सुविधा देखील सहज उपलब्ध होऊ शकतील का, याचा देखील आढावा अधिकाऱ्यांनी घेतला. जागेच्या पाहणीचा आढावा अहवाल नामदार पंकजाताई मुंडे यांना सादर केल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे.